नमस्कार विद्यार्थी मित्र हो, कवी व त्यांची टोपणनावे याबद्दल माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कृष्णाजी केशव दामले, टोपणनाव केशवसूत. राम गणेश गडकरी, टोपणनाव गोविंदाग्रज. वि वा शिरवाडकर, टोपणनाव कुसुमाग्रज. त्र्यंबक बापूजी ठोंबरे, टोपणनाव बालकवी. शंकर केशव कानेटकर, टोपणनाव गिरीश. प्रल्हाद केशव अत्रे, टोपणनाव केशवकुमार. आत्माराम रावजी देशपांडे, टोपणनाव अनिल. दिनकर गंगाधर केळकर, टोपणनाव अज्ञातवासी. काशीनाथ हरी मोडक, टोपणनाव माधवानुज. विनायक जनार्दन करंदीकर, टोपणनाव विनायक. यशवंत दिनकर पेंढारकर, टोपणनाव यशवंत. नारायण सूर्याजीपंत ठोसर, टोपणनाव रामदास. मोरोपंत रामचंद्र पराडकर, टोपणनाव मोरोपंत. दत्तात्रय कोंडो घाटे, टोपणनाव दत्त. चिंतामण त्र्यंबक खानोलकर, टोपणनाव आरती प्रभू. नारायण मुरलीधर गुप्ते, टोपणनाव बी. धन्यवाद.